रोटरी क्लब ऑफ सोलापूरच्या वतीने डिस्ट्रिक्ट ट्रेनिंग असेंब्ली दोन हजार चोवीस या दोन दिवसीय कार्यक्रमाचे आयोजन सोलापुरात करण्यात आले. या प्रशिक्षण शिबिरात अकरा जिल्ह्यातील चारशे प्रतिनिधी सहभागी झाले होते. या प्रतिनिधींना विविध क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्तींनी पुढील वर्षभरात रोटरी क्लबच्या वतीने कोणकोणते उपक्रम घ्यायचे आहेत या संदर्भात सविस्तर माहिती व प्रशिक्षण दिले, अशी माहिती रोटरियन सी ए राजगोपाल मिणियार यांनी दिली. हा उपक्रम अठरा व एकोणीस मे रोजी सोलापूर येथील रोटरी क्लबच्या वतीने पार पडला. रोटरी क्लबच्या वतीने गेल्या अनेक वर्षांपासून विविध सामाजिक कार्यक्रम घेतले जातात. याद्वारे समाजाची सेवा करण्याचे कार्य रोटरीच्या सदस्य व संस्थेच्या वतीने केले जाते. यातून सामाजिक रूढ फेडण्याची संधी मिळते, अशी भावना सदस्यांनी व्यक्त केली.
Rotary District three one three two म्हणजे हा महाराष्ट्रातील अकरा जिल्ह्यांचा मिळून झालेला हा एक डिस्ट्रिक्ट आहे. यामध्ये Rotary District three one three two म्हणजेच महाराष्ट्रातील अकरा जिल्ह्यांचा मिळून झालेला हा एक जिल्हा. यामध्ये मराठवाड्यातील सात जिल्हे, सोलापूर, नगर, सातारा हे जिल्हे देखील समाविष्ट होतात. या सर्व जिल्ह्यातील रोटरी क्लबची मिळून एक संघटना म्हणजे Rotary District three one three two. या संघटनेमार्फत पुढच्या वर्षी म्हणजेच येत्या वर्षी कोणकोणते उपक्रम राबवा राबवावेत यासाठी म्हणून या सर्व क्लबच्या संचालक मंडळासाठी एक ट्रेनिंग सेमिनार ठेवलेला आहे. त्याला आम्ही डिस्ट्रिक्ट ट्रेनिंग सेमिनार असं म्हणतो. त्याचं आयोजन रोटरी क्लब ऑफ सोलापूरनं आज आणि उद्या अशा दोन दिवसात सोलापुरात केलेलं आहे. यामध्ये पुढच्या वर्षीचं पूर्णपणे मार्गदर्शन कार्याचं दिलं जातं. रोटरी इंटरनॅशनलकडून आलेले जे काही कार्यक्रम आहेत, तसेच रोटरी जिल्हा एकतीस बत्तीसनं जे काही कार्यक्रम ठरवलेले आहेत, या सगळ्यांचं नियोजन कसं करावं आणि त्याचं प्रत्यक्षात अंमलबजावणी कशी करावी याचं ट्रेनिंग या दोन दिवसामध्ये दिलं जाणार आहे. यासाठी वेगवेगळे तज्ज्ञ लोक रोटरीमधील इथे येऊन मार्गदर्शन करणार आहेत. या सर्व अकरा जिल्ह्यातून जवळपास चारशे प्रतिनिधी या कार्यक्रमासाठी म्हणून इथं उपस्थित आहेत. रोटरीचे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर जालन्याचे डॉक्टर साबू यांच्या मार्गदर्शनाखाली हा सर्व कार्यक्रम इथे पार पडत आहे. धन्यवाद.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.